मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या कोळकास येथे नुकतेच काही दिवसांपूर्वी काही स्थानिक नागरिकांना मुख्य महामार्गावर वाघ भ्रमंती करताना निदर्शनात आले होते. यानंतर नुकताच 2 दिवसानंतर मेळघाटच्या Dharni तालुक्यातील घोटा मालूर येथील एका शेतकऱ्याच्या गायीवर प्राणघातक हल्ला चढून एका वाघाने त्याला ठार मारले होते. या सततच्या घटनेनंतर मेळघाटातील नागरिक आधीच दहशतीमध्ये होते. त्यातच शुक्रवारी सकाळच्या सुमारास Dharni तालुक्यातील अतिदुर्गम येणाऱ्या गोलाई शेत शिवारातील नागनाथ डफकर याच्या शेतात वनविभागाद्वारे लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये एक बिबट्याचे एका गायीचे शिकार केल्याचे चित्र कैद झाले. संबंधित वनविभाग बिबट्याच्या शोधात असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घटनेनंतर नागरिकांना सतर्क राहण्याबाबत इशारा संबंधित वनविभागाकडून देण्यात आला आहे. काही वर्षापूर्वी गोलाई गावातच इवन वाघिणीने एका इसमावर प्राणघातक हल्ला चढून त्याला ठार मारले होते. पुन्हा एकदा याच गोलाई गावामध्ये बिबट्याची दहशत बघावयास मिळत आहे. गोलाई गावातील नागरिकांनी तसेच परिसरातील गावाच्या नागरिकांनी सतर्क राहून वनविभागाला सहकार्य करण्याबाबत आवाहन मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी केले आहे. तर दुसरीकडे संबंधित वनविभागाने तात्काळ बिबट्याला जेरबंद करून जंगलात सोडण्याबाबत निर्देश आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून देण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.